नमस्कार, मी डॉक्टर सुमेधा हर्षे, Ranggandh Kalasakt Nyas चाळीसगावच्या यूट्यूब चॅनलकरता आज मी एका लघुकथेचं तुमच्यासमोर अभिवाचन करणार आहे. कथेचं शीर्षक आहे सुलीचाबड्डे आणि लेखक आहेत मंगेशमधुकर. रोजच्याप्रमाणे सकाळी बागेत चालणं झाल्यावर सगळ्याजणी बाकावर बसून गप्पात दंग झाल्या. बुधवारी यायला उशीर होईल म्हणून घरी सांगून या ग, सुली म्हणाली. का ग? एकीनं विचारल्यावर सुलीनं डोळे वटारले. अगं बाई, बड्डे आहे. कुणाचा? आता हाय का? सुलीचा. यंदा एकोणतीस फेब्रुवारी आली आहे ना, त्या दिवशी बड्डे असतोय, चार वर्षात एकदा. मग पार्टी. मगाशी त्यासाठीच बोलले ना मी, मराठीत बोललेलं समजलं नसलं तर इंग्लिशमध्ये सांगू का? सुली म्हणाली. हा हा बोल बरं. एकीनं मुद्दाम डिवचल्यावर सुलीनं इंग्लिशमध्ये चालू केलं. My birthday come from four years, तो ऑल कम पार्टी. हा ओके. सुलीचं अफाट इंग्लिश ऐकून सगळ्या मोठ्यानं हसल्या. <laughs> मोठाले डोळे, किंचित बसकं नाक, चौकोनी चेहरा, केसांची फूटभर लांब वेणी, पंजाबी ड्रेस, पायात स्पोर्ट्स शूज, गळ्यात तिरकी लटकवलेली पर्स, त्यात मोबाईल आणि सतत बोलणारी सुली. <laughs> पण या सगळ्या बायकांमध्ये तीच एकटी स्वतःला हुशार सम समजणारी. पेपर वाचण्याची आवड आणि सोशल मीडियामुळे विषय कोणताही असला तरी सुली त्यावर बोलायचीच. अनेकदा बोलण्यामुळे नको नको व्हायचं, पण सगळ्या जणी निमूट सहन करायच्या, कारण सुलीला सांगायचं म्हणजे मांजराच्या गळ्यात घंटा बांधण्या इतकं कठीण काम. बागेत फिरायला येणाऱ्या पन्नाशी पार केलेल्या बायकांचा हा ग्रुप. रोजच्या भेटण्यामुळे घट्ट मैत्री झालेली. शिक्षण नसले तरी जग पाहिलेल्या आज्यांचा, काकूंचा ह्या ग्रुपमध्ये दहावी नापास सुली सर्वात हुशार समजली जायची. ए बायांनो, परत सांगते हां, परवा पार्टी हाय तवा घरी जायला वेळ होईल काय? सुलीनं सर्वांना बजावलं. सुले, कुठं जायचं ते तरी सांग, घरचा पत्ता दे. इतक्या दिवसात तिनं एकदा बी घरी बोलवलेलं नाही, कुठं राहते ते बी माहिती नाही. आता पार्टीला जाऊ तवा घर बघ. अहो पण पार्टी हॉटेलमध्ये आहे, सुलीनं ताबडतोब खुलासा केला. हॉटेल कशाला, घरीच बरं. घरचं खाणं तर रोजच आहे की, चेंज म्हणून तर हॉटेलमध्ये जायचं. सुलीनी आपलं तत्वज्ञान पाजळलं. इतर वेळी बोलणारी सुली घरचा विषय निघाला की गप्प व्हायची, नाहीतर विषय बदलायची.
वाढदिवसाच्या दिवशी सगळ्या जमल्या. पन्नासावा वाढदिवस असल्यानं सुली जब्बर एक्साइट. छान नटलेल्या नऊवारी पाचवारी विविध रंगी साड्या नेसलेल्या ग्रुपनं हॉटेलमध्ये सर्वांचे लक्ष वेधले. टेबलावर मेन्यू कार्ड आलं तेव्हा सगळ्या भांबावून एकमेकांकडे पाहायला लागल्या. सुलीनंच ऑर्डर दिली. सुले, केक मागव. काकूंनी दोनशेची नोट पुढं केली. सुलीनं पैसे घ्यायला नाक नकार दिला, पण सगळ्यांच्या आग्रहापुढं माघार घेतली शेवटी तिनं. केक कापताना happy birthday to Suli, happy birthday to you असं म्हणत सर्वांनी टाळ्या वाजवून शुभेच्छा दिल्या. गळाभेट घेतली तेव्हा सुली डोळ्यातलं पाणी रोखू शकली नाही. ते पाहून बाकीच्या बायांनी देखील डोळ्याला पदर लावला. हसत खेळत असलेलं वातावरण एकदम भावनिक झालं. तितक्यात खाण्याच्या डिशेस आल्यानं पुन्हा सगळं नॉर्मल. मग गप्पा रंगल्या, चेष्टा मस्करी सुरू झाली. खाणं झाल्यावर एकीनं पाकिट आणि पेढ्याचा पुडा सुलीच्या पुढे केला. हे काय आता, मी नाही घेणार हं, सुली म्हणाली. ही आमच्या प्रेमाची भेट आहे, तुझं birthday गिफ्ट, आवडीचा भारीतला ड्रेस घे ग, त्यातल्या एक वयस्क आजी म्हणाल्या. पण हे कशाला हो, प्रत्येकीनं जमलं तसा खारीचा वाटाय दिलाय, नाही म्हणू नकोस पोरी. काय आणि कसं व्यक्त व्हावं सुलीला समजत नाही, समजलंच नाही. मनात भावनांचा कल्लोळ. श्रावणात जसं घडीत पाऊस तर घडीत ऊन, अगदी तशीच अवस्था. सुली हसतही होती आणि रडतही होती. तुमचे आभार कसे मानावे हेच कळत नाही हो. मग आभार मानूच नको, कुणी आग्रह केलाय? पुन्हा एकदा सगळ्या हसल्या. आज लई लई आनंद झालाय. पन्नास वर्षात पहिल्यांदा बर्थडे साजरा झालाय माझा, आणि तो बी असा एकदम दणक्यात. असंच प्रेम राहू द्या. आता आता मरण पण तुमच्या संगतीत यावं हीच इच्छा. बाकी देवाजवळ काही मागणं नाही. अय्यो, असं का ग बोलतेस, घरच्यांना कळलं तर? एक जण म्हणाली. सुलीचा चेहरा उतरला. त्यासाठी घरचे असायला तर पाहिजे. म्हणजे मला कोणी नाही, तुम्हीच जीवाभावाच्या. आज माझ्या आयुष्याची झाकलेली मूठ उलगडते तुमच्यासमोर. घर, नवरा, संसार, पोरं, पैसा समद हाय, समद हाय, पण अन्नाय पण. सुले, काय बोलतीस ते तुझं तुला तरी कळत आहे का? स्वतःची तीन मजल्याची बिल्डिंग हाय, पण मी स्वतः वन रूम किचनमध्ये एकटी राहते आणि बाकी सर्व माझा नवरा, त्याची बायको आणि तिचं पोरं ह्यांच्या ताब्यात आहे.
म्हणजे सुले तुला? हो, सवत आहे. माझ्या पोटी मूलबाळ नाही म्हणून नवऱ्यानं दुसरं लग्न केलं. सवतीला दोन मुलं झाली आणि नवऱ्याच्या आयुष्यातून मी कायमची वजा झाले. सवत तर माझी सवत तर माझं तोंड बी बघत नाही. तिची पोरं पण तशीच. आणि माहेर ग नावालाच. दोन भाऊ आहेत, पण आई बाप गेले तवाच माहेर संपलं माझं. आणि नवरा फक्त कुंकवाला आधार. अजून मला टाकून दिली नाही हेच नशीब. महिन्याला दहा हजार देतो, पण कधी घरातून हाकलून देईल याचा नेम नाही. कधी जास्त पिली तर माझ्याकडे येतो, काही बाई बरळतो, पण शुद्धीवर असला की एक शब्दही बोलत नाही, बघत बी नाही माझ्याकडं. सुले, किती ग हा त्रास तुला, एकदा बी बोलली नाहीस आमच्याजवळ. आजे, बोलले असते तरी काय फरक पडला असता ग. दुनियेला कुणाच्या बी दुःखाची काय बी पडली नाही. रडत बसलात तर कोणी जवळ करणार नाही, हसलात तर एक वेळ सोबत करतील. म्हणून तर मी इतकी बोलते, कुणाला कळू नये म्हणून बोलत राहते, माझं दुःख दडवत राहते. सगळ्यांना हसवून मी बी हसते. अन अन आतल्या आत जळते पोरी तू. आता नशिबातच ते लिवलाय, त्याला इलाज नाही. म्हणून तर तुमच्यासोबत असले की स्वतःला चार्ज करून घेते, कारण एकदा का घरी गेलं की तोंडाला कुलूप. कोणी येत नाही की मी कुठे जात नाही. लग्न सणवार याची आमंत्रणं फक्त सवतीला. दिसभर टीव्ही आणि मोबाईल यांच्या सोबतीनं मी एकटीच. सुली भकास हसली. तिच्या दुःखाचा ठणका सगळ्यांना जाणवला. शेजारी बसलेल्या आजीनं कुशीत घेतल्यावर सुली हमसून हमसून रडायला लागली. पुन्हा पुन्हा मला कोणी नाही, मला कोणी नाही म्हणताना साठलेला आकांत बाहेर पडत होता. तितक्यात आजीबाई डाफरल्या. परत असं बोललीस तर थोबाड फोडीन तुझं. कोण म्हणतं तू एकटी आहेस? आम्ही आहोत की तुझ्या. आता हाच बघू. सगळ्या जणी म्हणाल्या, बहिणी, आम्ही तुझ्या बहिणीच आहोत ग. हात जोडून नमस्कार करताना सुलीच्या नजरेत अपार कौतुक होतं. मनानं जोडली गेलेली नातीच जगणं सुंदर बनवतात, हेच खरं. धन्यवाद.